एकोणतीस वर्षीय महिला रात्री अकरा वाजताच्या सुमारास बाहेर गेलेली कोल्हापूरमधील करवीर तालुक्यातील ही घटना आहे रात्री रुग्णालयात गेल्यानंतर ती परत येत असताना अचानक रोडवरून मै ओरडण्याचा आवाज येऊ लागला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा आफरी नदीम बुकारी व एकोणतीस असे ह्या मृत महिलेचे नाव आहे ही घटना अशी की बहीण आफरीन हिच्यावर उपचार करण्यासाठी तिचा भाऊ जुबेर हा बहीण आणि आईला घेऊन सोमवारी रात्री रुग्णालयात गेला होता वेळ रात्रीची होती उपचारानंतर रात्री घरी परत जाताना घोडके माळ्याजवळ अचानक बाजूने आलेल्या मशीने जुबेर ह्याच्या दुचाकीला धडक दिली या धडकेत दुचाकीवरील तिघेही जण रस्त्यावर कोसळले परिसरातील नागरिकांनी तातडीने जखमींला खाजगी रुग्णालयात दाखल करून काझी यांच्या नातेवाईकांना अपघाताची माहिती दिली डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने आपरिन यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले त्यांची आई आणि भाऊ यांच्यावर उपचार सुरू आहेत सी पी आरमध्ये उत्तरीय तपासणी केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला अपघाताची नोंद करवीर पोलीस ठाण्यात झाली